नमस्कार प्रेक्षक हो, कधी कधी जीवन आपल्याला अशा कठीण वळणावर आणून उभं करतं जिथून पुढे जाणं अशक्य वाटतं. व्यसनाच्या अंधकारात अडकलेल्या एका कुटुंबाची कहाणी दुःखाच्या गर्तेतून मुक्त होऊन नव्या प्रकाशाकडे वाटचाल करण्याची ही सत्यकथा आहे. धुळे जिल्ह्यातील साक्री गावातील प्रगती हरिश्चंद्र घरटे यांनी आणि त्यांच्या कुटुंबाने अनेक संकटं अनुभवली. त्यांच्या वडिलांना दारूचे इतके भयानक व्यसन होते की घरात शांती नावालाही नव्हती. संपूर्ण कुटुंबाने या व्यसनातून सुटण्यासाठी अनेक ठिकाणी धडपड केली. डॉक्टर, हकीम, देवी देवता, पूजापाठ, तीर्थयात्रा काहीही उपयोग झाला नाही. परिस्थिती अशी झाली की गावकऱ्यांनीही आशा सोडली होती. लोकांना वाटत होतं की हे कुटुंब दारूमुळे पूर्ण उद्ध्वस्त होईल. पण नियतीला काहीतरी वेगळंच मान्य होतं. एक दिवस त्यांच्या वडिलांनी टीव्हीवर संत रामपालजी महाराज यांचे सत्संग ऐकले आणि त्यातून प्रेरणा घेतली. त्यांनी कुटुंबासोबत नामदीक्षा घेतली आणि त्यानंतर जणू चमत्कारच घडला. त्यांनी दारू कायमची सोडली. केवळ व्यसनमुक्तीच नाही तर त्यांच्या संपूर्ण घराची स्थिती सुधारली. पूर्वी आर्थिक विवंचनेत असलेले हे कुटुंब आता स्वतःच्या 2 मजली घरात राहत आहे. तर काय होतं ते परिवर्तन? कोणता असा अनुभव होता ज्याने संपूर्ण जीवन बदलून टाकलं? चला ऐकूया त्यांच्या स्वतःच्या शब्दात.
नमस्कार.
सत साहेब.
आपलं नाव?
प्रगती हरिश्चंद्र घरटे.
आपण कुठून आलात?
साक्री, जिल्हा धुळे, महाराष्ट्र राज्य.
आपण कुठल्या इयत्तेत शिकत आहात?
11वी.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
2020मध्ये.
संत रामपालजी महाराजांच्या शरणात येण्याअगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्तिविधी करत होतात?
संत रामपालजी महाराजांच्या शरणमध्ये यायच्या आधी आम्ही देवी देवतांची पूजा करत होतो. तसं जसं की ब्रह्मा, विष्णू, महेशची पूजा करत होतो. परत तीर्थ वगैरे इथं जाणं आणि राधास्वामी पंथमध्येही होतो आम्ही.
जसं तुम्ही सांगत आहात की आपण देवी देवतांची पूजा करत होतात, त्यांची साधना करत होतात, अर्थातच आपण भक्तिमार्गात होतात. मग आपण संत रामपालजी महाराजांच्या मार्गात का आलात?
आम्ही संत रामपालजी महाराजांच्या मार्गात सर्वात पहिले म्हणजे माझे पप्पा एवढे दारू प्यायचे की म्हणजे इतकं दारू प्यायचे की त्यांना काही हेच राहायचं नाही. आम्हाला फार म्हणजे रात्रंरात्रभर बाहेर काढायचे, फार त्रास द्यायचे. अचानकच म्हणजे पप्पांनी संत रामपालजी सत्संग ऐकलं टीव्हीमध्ये आणि ते काही अनुभवही ऐकले. तर अचानकच पप्पा आम्हाला सांगायला लागले आमच्या पूर्ण फॅमिलीला की आपण संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेऊ आणि नामदीक्षा घ्यायला जाऊ.
जसं तुम्ही सांगत आहात की सर्वप्रथम आपले जे वडील आहेत त्यांनी संत रामपालजी महाराजांचं सत्संग ऐकलं आणि त्यातून त्यांना प्रेरणा झाली की आपणसुद्धा संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यावी आणि त्या अनुषंगाने आपण सहकुटुंब संत रामपालजी महाराजांच्या शरणात आलात. तर मला असं विचारायचं आहे, जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांची सद्भक्ती स्वीकारली, त्या मार्गावर आपण लागलेत, तर त्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
ते संत रामपालजी महाराजांच्या शरणात येऊन आम्हाला इतके म्हणजे खूप अनुभव आलेले आहेत की पहिले म्हणजे पप्पांचं व्यसन सुटलं आणि पप्पांना एक म्हणजे फार असं डोकं दुखायचं. नामदीक्षा घेण्याच्या पूर्वी इतकं डोकं दुखायचं पप्पांचं की म्हणजे असह्य त्रास व्हायचा. तर आम्ही पप्पांनी फार दवाखाने केले, फार हे केलं, पण काही म्हणजे फरक पडला नाही. तर डॉक्टरांनी सांगितलं होतं पप्पांना की तुम्हाला लाईफ टाईम ही या गोळ्या घ्याव्या लागतील डोकेदुखीच्या. तर संत रामपालजी महाराजांच्या शरणमध्ये येऊन हे पप्पांचं डोकं दुखणं वगैरे सगळं बंद झालं आणि पप्पांची दारूही सुटली.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यामुळे आपल्या पप्पांचं व्यसन सुटलं, मला असं विचारायचं आहे, आज पूर्ण जगामध्ये बरेचसे लोक आहेत जे व्यसनी आहेत आणि ते व्यसन सोडवण्यासाठी बरेचसे परिश्रम करतात, बऱ्याच हकीमाकडे जातात किंवा डॉक्टरांकडे जातात आणि त्या व्यसनापासून मुक्तता होण्यासाठी बरेचसे प्रयत्न करतात. तर आजच्या युगामध्ये आपण फक्त संत रामपालजी महाराजांकडेच जाऊन व्यसन सोडू शकता की त्या व्यतिरिक्तसुद्धा आपल्या वडिलांनी असे बरेचसे प्रयत्न केले होते?
हा सर, पप्पांनी खूप म्हणजे खूप प्रयत्न केले होते. मम्मी जिथे नाही तिथे घेऊन गेली होती. भरपूर ठिकाणी गुजरातमध्ये लिंगाडला तिथेही घेऊन गेली होती. भरपूर ठिकाणी असे घेऊन गेली होती. लाखो रुपये पप्पांना खर्च केले तरीही लाभ झाला नाही. केवळ संत रामपालजी महाराजांच्या शरणमध्ये येऊनच पप्पांची व्यसन सुटलं. आमच्या घराला सुखशांती प्राप्त झाली आणि म्हणजे आमच्या गावाच्या लोकांना, घोडदे गावाच्या लोकांना हे विश्वासच, आत्ता विश्वासच पटत नाही की आम्ही आमचं स्वतःचं घर झालेलं आहे. कारण की आमची जेव्हा परिस्थिती, आर्थिक परिस्थिती फार खराब होती, आम्ही जेव्हा घोडद्याला राहायचो तेव्हा इतकी म्हणजे इतकी खराब परिस्थिती होती की म्हणजे लोकांनाही माहिती होतं की इतकी खराब घाण परिस्थिती आहे, हिचे वडील दारू पितात बुवा, यांचं काही होऊ शकत नाही आणि हे दारूमध्येच मरतील असं ते सगळ्यांनी सांगितलं, म्हणजे आम्हाला बोलतच राहायचे. तर मग आम्ही संत रामपालजी महाराजांच्या शरणमध्ये आलो आणि नंतरून आम्हाला इतके लाभ मिळाले की आम्ही साक्रीमध्ये आवरून आलो आणि साक्रीमध्ये आल्यानंतर आमचं स्वतःचं 2 मजली घर होऊन गेलेलं आहे. आमची आर्थिक परिस्थिती इतकी सुधारलेली की परमात्माच्या दयाने आज आमच्या गावाचे लोक जे आमच्या घरी येतात ना, ते डायरेक्ट आश्चर्यचकित होऊन जातात की बा एवढा दारुडा माणूस. पप्पांना तिथं आमच्या गावाला चांगला शब्द म्हणजे बेवड्याच म्हणून हे करायचे, घोषित करायचे. कारण की दिवसभर म्हणजे दारू पिण्यामध्ये वाया घालायचे, कधी हे नाही, काम करायचे नाही, नुसते दारू पिऊन हे करायचे. तर फार म्हणजे फार कष्ट, माझी मम्मीने फार कष्ट केलेले आहेत. म्हणजे आत्तापर्यंत जे पप्पांच्या आता दारू सुटलेली आहे ना, तर संत रामपालजी महाराजांमुळेच सुटलेली आहे.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांमुळे आज आपले वडील हे व्यसनापासून मुक्त झालेले आहेत, तर ह्या अनुभवातून आपण जे आज काही बरेचसे साधक आहेत जे व्यसनाधीन आहेत आणि व्यसनापासून मुक्तता पाहण्यासाठी बरेचसे प्रयत्न करत आहेत, त्या सर्वांना आपण काय संबोधन कराल?
मी तर फक्त तेच सांगू शकते की संत रामपालजी महाराजांच्या शरणमध्ये या, तेच तुमचे दारू वगैरे जे काही तुम्हाला व्यसन असेल ते तुम्ही तेच सोडू शकतात. बाकी कोणी कुठेही जाऊन काहीच फायदा नाही आहे, कुठेच फायदा नाही आहे. संत रामपालजी महाराजांच्या शरणमध्येच येऊन तुमचं व्यसन जे आहे ते सुटू शकतं.
जसं तू सांगत आहेस की संत रामपालजी महाराजच आजच्या घडीला व्यसनमुक्तीचा बीडा उचललेला आहे त्यांनी आणि ते जी भक्तिविधी देतात, जे साधना देतात, त्यामुळेच साधकाचे व्यसन सुटू शकते. तर ह्या अनुषंगाने जर एखाद्या साधकाला जाणवलं की आपणसुद्धा संत रामपालजी महाराजांचा अनुग्रह घ्यावा, तर तो साधक किंवा ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांच्या शरणात कशी येऊ शकेल?
संत रामपालजी महाराजांच्या शरणामध्ये यायचं. विभिन्न चॅनलवरती सत्संग चालू असतात, तर त्या सत्संगच्या खाली पट्टी येते, तर त्या नंबरला नोट करून तुम्ही त्या नामदान केंद्राची माहिती घेऊ शकता आणि तिथे नामदान सेंटरमध्ये जाऊन नामदीक्षा घेऊ शकता.
जसं तू सांगत आहेस की आज विविध चॅनलवर संत रामपालजी महाराजांचे सत्संग प्रसारित होतात आणि जेव्हा ते प्रसारित होत असताना TV चॅनलवरच्या माध्यमातून काही नंबर फ्लॅश होतात, त्या नंबरवर जर साधकाने संपर्क साधला तर त्याला जवळच्या नामदान केंद्राची माहिती मिळेल आणि तेथे जाऊन तो साधक संत रामपालजी महाराजांची दीक्षा घेऊ शकेल. तर ह्या दीक्षेसाठी त्या साधकाला त्या ठिकाणी त्या नामदान केंद्रावर जाऊन किती पैसे मोजावे लागतात?
नाही सर, पैसे तर नाही मोजावे लागत, कारण की भक्ती म्हणजे नामदान घेऊन उलट संत रामपालजी महाराजांकडून आपल्याला ते उलट पूजा सामग्री आपल्याला जे काही लागणार आहे भक्ती मार्गामध्ये ती भेटू शकते, ते भेटते आणि पैसे एकही रुपये मोजावे लागत नाही.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.